इकडे आम्हाला थोड्या वेळ आधी टायगर मार्क दिसले, पग मार्क, आणि कॉलिंग होते, माकडांची कॉलिंग होते. काय माहिती आता आम्हाला दिसणार आहे की नाही. आमचा ट्रेक गाईड सांगतोय की हे बिगनरसाठी ट्रेक आहे, पण करताना बिलकुल पण वाटत नाही की हा बिगनरवाला ट्रेक आहे. खूप जास्त थकायला होतं.
आमच्या इथे बेडकांची कॉलिंग होते.
आमच्या इकडे बेडकांची कॉलिंग होते.
सिद्धांत पेडणेकर राहणारे सरोवामध्ये चारशे सहा मध्ये पूर्णपणे थकलेले आहे, पूर्णपणे. ब्रेकिंग न्यूज. आजचा आमचा तिसरा ब्लॉग.
कुठे चाललोय भाई?
विशाल आम्हाला कुठेतरी घेऊन चाललाय.
कुठे घेऊन चाललाय?
asheri asheri
asheri गडला चाललोय आम्ही, मशेरी लावून.
हा आमचा
सिद्धांत काय म्हणते, काय वाटतंय गाडीत?
बोट चालवण्यासाठी बोट.
विशाल ब्लॉग साठी सांग परत एकदा काय बोलला.
नाही, तो डीजे ना लहानपणी झाला ना, नर्स घेऊन आला ना, तर डीजेला बोले मुलगा झालाय, मुलगा नाही बोले, बोले चुत्या झाला चुत्या.
मुबारक हो. नर्स घेऊन आला.
जीवन बघा काय झालंय. आम्ही लोकांचे ट्रॅफिक साईड करतोय आणि ट्रॅफिक साईड करायला केवढी माणसं नाही.
डायरेक्ट पायवरती टाकून बसला बघ. अरे
बाय काच खाली कर बाय. काय सिविक सिविक सेन्स आहे की नाही तुम्हाला?
ट्रॅफिक मध्ये अडकलो आम्ही. नो सिविक सेन्स.
सिविक सेन्स आहे की नाही? काय लोक असे उभे आहेत काय आहे? तर आम्ही इकडे उलटा टोल क्रॉस करतोय ट्रॅफिक असल्यामुळे, आणि अजून जास्त ट्रॅफिक असलं तर करता तू.
आमचा असा विचार आहे, एवढे ट्रॅफिक बघून बघून असं वाटतंय की इथून टर्न बिन मारून रिटर्न घ्यावी आणि चिंचोटीला जाऊन बसावं.
ए उठ ए उठ, जल्दी इनको बैठ.
ऍटलिस्ट ट्रॅक तर नाही, वॉटरफॉल रिव्हर मध्ये तरी जाऊन एन्जॉय करता येईल.
<laughs> आम्ही सिद्धांतला सांगितलं की वायपर मार, दिसत नाही, तर बाईनी वायपर मारला.
भाई
हे आता सगळं दिसतंय बाय.
हा आता तू बाहेर चाल, हे मला पण दिसून देत, माझी पण गाड
पाणी वाचव, पाणी वाचव.
का काश मेरा फ्युचर भी इतना ब्राईट रहता.
फाटते.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
बॉट झोपलाय.
लाश लाश लाश. आज आमच्याबरोबर अजून आमचा एक मेंबर जॉईन झालाय, ओमकार नार्वेकर. तर कसं वाटतं तुला आमच्या ब्लॉगमध्ये येऊन?
रुक, मैं भी आता हूँ.
I am so excited.
मराठीमध्ये
खूप आनंद होतोय.
आपला एम एन सी ब्लॉग नाही.
आपला नवीन यूट्यूब चॅनल मित्रांनी ओपन केला आहे आणि all the best.
A few minutes later.
आणि कुठे बघूया, जे होईल ते होईल.
बघूया आता काय होईल ते होईल, होईल ते. तिघं पण चुत्यासारखे नायकीचे फ्लिपफ्लॉप घालून आले. नायकीचे फ्लिपफ्लॉप, नायकी पगलू,
एकदम चुत्या, एकदम चुत्या पब्लिक आम्ही.
Nike sponsor, Nike sponsor.
नायकी पगलू आहे आम्ही.
आणि
वाघाचे फुटमार्क्स पण दिसतात आहे आपल्याला. इकडे आम्हाला थोड्या वेळ आधी टायगर मार्क्स दिसले, पग मार्क्स, आणि कॉलिंग होते, माकडांची कॉलिंग होते. काय माहिती आता आम्हाला दिसणार आहे की नाही.
चल आवाज दे. अरे नाही, आमच्या इथे बेडकांची कॉलिंग होते.
आमच्या इकडे बेडकांची कॉलिंग होते.
याच रस्त्याने आम्ही जात होतो आणि आमच्या टूर गाईडमुळे आम्ही वाट चुकलेलो आहे. टूर गाईडला दाखवा जरा, त्याला फोकस मध्ये घ्या.
टूर गाईडला ऍसिडिटी झाली.
आणि ते बेडकासारखे नुसते डराव डराव करत.
आम्ही एका मोठ्या बेडकाच्या शोधात निघालोय. बेडूक ऑरेंज कलरचा. अरे भाई, बेडूक आला, बेडूक आला.
मला असं वाटतं मला ना उलटी करावं लागेल तर आहे ना.
परत एकदा
परत परत प्लीज
काय नाही, हे कचरा इथे टाकायचा.
प्लीज एकदा एकदा.
मग मीच केलं ते परत.
नाही परत निघू शकतो.
तू करतोय डराव डराव यार.
मला येत नाही भाई, मला डेकर येत नाही. प्रॉब्लेम तिकडे आहे.
नाही नाही, जबरदस्ती नाही करायचं काही. पहिला स्टॉप घेतला आम्ही, पहिला स्टॉप. आता नॉनस्टॉप आम्ही जाणार. नॉनस्टॉप काय नॉनस्टॉप.
दाखव भाई केवढा लांब आहे.
नॉनस्टॉप जाणार ती तुझं काय म्हणणं आहे?
पण मी थांबत थांबत जाणार आहे. कशाला जायचंय नॉनस्टॉप.
एकच मत आहे, त्याला चित्ता भेटून दे आणि बिबट्याने त्याला चेपटा करून दे.
तर गाडीवाला
गाडीवालाच बोलतोय की मी थांबत थांबत जाणार आहे, तर आम्हाला ॲट the end थांबावंच लागणार यासाठी, तर आम्ही पण थांबत थांबत.
आमचे आमचे ब्लॉगर आता थोडे थकलेले दिसत आहेत त्यांना.
धूळ आलेला धूळ.
हां,
दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
आमचे टूर गाईड पण थकलेले दिसत आहेत.
थकलेलं नाही दादा, फुल डराव डराव करत करत आम्ही जाणार. डेंजर आहे.
थोडं थोडं करून आपली जी पायवाट आहे त्यावरती पण पाणी यायला लागलं वरतून. पाऊस खूपच जोरात सुरू झालाय. बघूया आम्ही वरती पोहोचू शकतो की नाही. आमचा जो मित्र आहे वैभव, तो गेल्या वेळी हरिश्चंद्रगडला गेला होता. त्याला ते ट्रेक एवढं हार्ड नाही वाटलं, पण हा वाला ट्रेक त्याला खूपच जास्त हार्ड वाटतोय. पावसामुळे डिफिकल्टी अजून वाढली आहे. तर आपण ऐकूया वैभवकडून की तो त्या ट्रेकबद्दल काय बोलतो. वैभव,
हरिश्चंद्र
हरिश्चंद्र
हो भाऊ.
हरिश्चंद्रगड गेल्या हप्त्यातच केलेला, तो या गडपेक्षा इझी वाटतं असं मला वाटतंय, कारण की याच्यात अर्ध्यामध्येच टाईट झाली आहे. काय करणार आता, चढायचं तर आहे.
ते तर आरामात आहे.
मेरा दिल दर्द कर रहा है भाई, पाव वाव तो नहीं दर्द कर रहा है, दिल दर्द कर रहा है.
भाईंचं नेहमी
क्योंकि तूने धोखा खाया है.
एवढी हा काय शॉट आहे.
मग
भाईंनी खाल्लाय धोका.
प्रेमात धोका जस्ट.
धुवून खाल्ला की डायरेक्ट खाल्ला?
दर्द दिलों के कम हो जाते, मैं और तुम गर हम हो जाते.
मैं और हम हो जाते कितने हसिया.
बस झालं, बस झालं.
आतिफ असलमचे दात बाहेर काढले तर कसा दिसेल? तर तो असा दिसेल.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
दिमाग पे बूंद गिरा, अभी तो अक्कल आए की नहीं तेरे को.
अब आ चुकी है भाई, पिछली बार हरिश्चंद्रगढ़ में अक्कल आ चुकी है भाई, क्योंकि गढ़ चढ़ा ना.
त्यासाठीच आम्ही सांगतो की ट्रेक करा तर सगळं बरं होईल.
लोकांना
हॅशटॅग चावट बॉईज. सोय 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 होण्याच्या आधी, सोय झाल्याच्या नंतर वरती दाखवणार तुम्हाला कसं होणार आहे.
भाई वो खोल के दिखा पहिले ब्लॉग को भाई, ये नहीं लगना.
आम्ही हर्बल आहेत, हे सगळं करत नाही आम्ही.
आमचा ट्रेक गाईड सांगतोय की हे बिगनरसाठी ट्रेक आहे, पण करताना बिलकुल पण वाटत नाही की हा बिगनरवाला ट्रेक आहे. खूप जास्त थकायला होतं आहे आणि पाऊस जस्ट पडून गेला आहे, त्यामुळे थोडंसं घाम पण यायला लागलं आहे. एक जण मागून येतोय. ट्रेक गाईड, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
काय नाही, हे ॲडव्हेंचर आहे आणि एकच सांगतो की तुमच्या लाईफमध्ये जेवढा पण स्ट्रेस असेल तर या चढण्यामुळे तुमची एवढी गांड फाटलेली असते की तुम्हाला ते स्ट्रेस आठवणारच नाही. सो माझं म्हणणं आहे की सर्वांनी ट्रेकला आला पाहिजे आणि तुमचा एक दिवस तुम्ही ट्रेकमध्ये घालवला पाहिजे. ब्रेकिंग न्यूज, आताच सूत्रांकडनं कळण्यात आलेलं आहे की सिद्धांत पेडणेकर राहणारे सर्वामध्ये चारशे सहामध्ये पूर्णपणे थकलेले आहे, पूर्णपणे. ब्रेकिंग न्यूज, माझ्या मागे तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे घाम आलेला आहे. डोक्यात नाही तर भोशात पण घाम आलेला आहे.
हे घाम नाही आला बाईला, पावसात भिजला.
घाम नाही आला, पावसात.
ये ऊपर वाले ऊपर वाले का संकेत है.
आमचा बेडूक आमचा बेडूक खूप पुढे गेलाय, तो बघा ऑरेंज बेडूक. ट्रेकच्या हाफवेमध्ये आम्हाला आठवलंय की वरती जाऊन असं काय दिसणार आहे. चला वरती जाऊनच बघू.
अरे
प्रत्येक ट्रेकवरती एक ट्रेक गाईड खोटं बोलत असतो.
फक्त पाच मिनिटं,
किती
शेवटचे पाच मिनिटं.
असं चुतिया बनून बनून वीस किलोमीटर झालं होतं मला.
काय माहिती आहे पाच मिनिटं कधी संपणार आहे. ट्रेक गाईड अजून किती पाच मिनिटं?
बोला ना, शेवटचे म्हणजे दहा मिनिटं मॅक्स मॅक्स दहा मिनिटं.
मग अशी पाच मिनिटं होती, आता दहा मिनिटं आले, थोड्या वेळाने पंधरा मिनिटं होती.
सिद्धांत तेवढाच घाबरायला लागला जसं जसं पाच मिनिटं वाढतात आहे.
हे आमचे सिद्धांत पेडणेकर, यांचं काय मत आहे? फक्त तोंड
काय मस्त व्ह्यू झाला इकडे, पूर्ण फॉग आलाय, असं मस्त वाटतं.
एवढा ट्रॅक करून आलो एवढा ट्रॅक करून आलो त्याचा आता आम्हाला स्वर्ग दिसतोय, तुम्ही बघू शकता.
हे लोक मला ट्रेक तर चढवतच आहे, पण उतरताना माझा गेम होणार आहे, कारण की माझी उतरताना खूप फाटते.
आराम से आराम से
बघूया आता आम्ही उतरताना काय करतोय. चढायच्या आधी आता मला उतरायचं टेन्शन. पण तुम्ही बघू शकता पावसामुळे एकदम मस्त झालंय.
भाई, एक बार मेरे को देखा, एक बार सिर्फ व्यू देखना, भाई.
मस्त दिसतंय.
एक बार देखा ना वापस.
आता आहे ना भरपूर वेळ झालेला आहे आणि आपल्याला आता साडेदहा ऑलमोस्ट वाजलेले आहेत आणि अजून आपण स्पॉटवर पोहोचलेलो नाही. रात्री नऊ वाजता जेवलो, त्यानंतर काहीच खाल्लेलं नाही. तर अंगामध्ये एक एनर्जी पण असली पाहिजे. म्हणून माझं म्हणणं आहे की आपण फटाफट जाऊन फटाफट उतरूया, कारण की तीन हडल आहेत, भरपूर डिफिकल्ट हडल आहे. तर तिकडनं जर स्लिप झालो तर डायरेक्ट दरीच्या खाली. सो माझं म्हणणं आहे की आपण फटाफट करूया. भाई एक मोटिवेशन मला द्यायचं होतं की आता आपण डोंगर डायरेक्ट वरती बघितलं असतं तर चढू शकलो नसतो, आधीच आपण मनाने हरलो असतो. सो माझं म्हणणं आहे की तुम्ही मान खाली करा, एक स्टेप ॲट अ टाईम बघत तुम्ही जर गड चढलात तर नक्की तुम्ही फते करणार.
लोकांना तुम्हाला आमच्या ज्ञानचोत बाबांनी भरपूर ध्यान दिलंय, त्याच्याबद्दल धन्यवाद, त्यांचे पण आभार.
चला
हे दोन शब्द विशाल,
हे झाले दोन शब्द.
दोन शब्दामागे एक मोठी स्टोरी आहे, कोणत्या तरी व्लॉगमध्ये आपण ती पण एक्सप्लोअर करू.
तेव्हा तेव्हा मोठा ब्लॉग असेल तो.
तो असणार आमचा अर्ध्या तासाचा पॉडकास्ट, जो आमचा एक पॉडकास्टर आहे, खूप फेमस पॉडकास्टर आहे आमच्या इकडचा.
चिदानंद.
बघू आता त्यांचे डेट्स जेव्हा आम्हाला भेटतील त्या पॉडकास्टरचे, त्या दिवशी आम्ही नक्कीच एक पॉडकास्ट करू.
जय शिवराय.
हे भाई, पब्लिक आहे तर त्याच्या आधी चले. मान्सून मधला आपला तिसरा व्लॉग आहे आणि तिसऱ्या व्लॉग साठी आपण आज आलेलो ट्रेकिंगला. पहिला आपल्याला बीच झालेला होता, नंतर आपण वॉटरफॉल बघितलेला आणि आता आपल्याला ट्रेकला. ट्रेकला आपण अशेरीगडला आलेलो. तर आपल्या अशेरीगडसाठी आज आपल्याला जॉईन झाले होते अं, सिद्धांत पेडणेकर. तर सिद्धांत पेडणेकर आणि त्याचबरोबर सातच्या नंतरला मिळणारे आमचे मित्र, हे फक्त संडेला अवेलेबल असतात, ते म्हणजे वैभव पेडणेकर आणि आपले एडिटर सिना काय सिनेमॅटोग्राफी आणि भरपूर काय काय, हे आहेत आपले नार्वेकर आणि
सिनेमॅटोग्राफी.
हे मेन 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 मोटिव्ह आहे.
चिजी चिजी ऑन डिमांड पर्सन आणि आपला बारका
अरे निकाल ना भाई, क्या करेगा?
ओमकार नार्वेकर.
नाव आठवत होतं.
या सर्वांना, या सर्व गँगला घेऊन मी आज आलेलो इथे ट्रेकिंगला.
याच्या मोबाईल.
सो आता आमची trekking कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही थोड्या वेळाने उतरणार आहे. तर उतरल्यानंतर आपण पुढे बघूया. Thank you.
तर याच प्रकारे आमचा ट्रॅक संपलेला आहे एट्टी पर्सेंट. तर आमची सिच्युएशन तुम्ही बघूच शकता, इतका घाम येतोय, इतकी गरमी होते की अक्षरशः घाम गळतोय. ही माणसं आपली. तर अशाच प्रकारे आपला ब्लॉग संपत आलाय. तर सर्वांना विनंती आहे की भावकी व्लॉग्सला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.